नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, या चाळीस तालुक्यात दुष्काळी अनुदान मंजूर झालेलं आहे आणि या संबंधितच GR पण प्रकाशित करण्यात आलेला आहे. चला तर मित्रांनो पाहूया GR. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो सुरुवात करूया. इथे पाहू शकता मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्याची मान्यता देण्याबाबत. मित्रांनो, हा जो काही GR आहे हा महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला आहे. तर इथे खाली तुम्ही पाहू शकता, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज-, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहे. वर नमूद क्रमांक पाच येथील नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमधील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता दोन ऐवजी तीन हेक्टर पर्यंत मदत अनुदेय करण्यात आली आहे. अशा प्रकारे खाली मित्रांनो इथे शासन निर्णय पाहू शकता. खरीप हंगाम सॉरी खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एक दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. अशा प्रकारे मित्रांनो खाली इथे तुम्ही पाहू शकता, जसं की जे काही चाळीस तालुके आहेत त्या चाळीस तालुक्यांची यादी देखील इथे देण्यात आलेली आहे. चला तर पाहूयात जे काही चाळीस तालुके आहेत ते तालुके. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता, नाशिक जिल्ह्यामधील इथे जे काही तालुके आहेत मालेगाव, सिन्नर, येवला, धुळेमधील सिंदखेडा, नंदुरबार, नंदुरबारमधील नंदुरबार, चाळीसगाव सॉरी जळगावमधील चाळीसगाव, बुलढाण्यामधील बुलढाणा, लोणार, छत्रपती संभाजीनगर मधील छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, जालन्यामधील मित्रांनो भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, बीडमधील वडवणी, धारूर, अंबाजोगाई इथे पाहू शकता लातूर, धाराशिवमधील वाशी, धाराशिव, लोहारा, पुण्यामधील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, सोलापूरमधील मित्रांनो बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, साताऱ्यामधील वाई, खंडाळा, कोल्हापूरमधील हातकणंगले, गडहिंग्लज, सांगलीमधील मित्रांनो शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज असे मित्रांनो जे काही चाळीस तालुके आहेत या चाळीस तालुक्यामधील दुष्काळी अनुदान इथे मंजूर करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.